पहिले येऊ द्या, मग आपला चेहरा दाखवा.
अच्छा.
थांबा ना तर.
ते तर काय भारी बघितलं तू.
Light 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 light.
नाही.
एकच. आणि चष्मा काढा, चष्मा काढा. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. Prashant Beloshe, good morning, good morning. स्वागत आहे तुमचं. काय म्हणता, झाला का चहा पाणी? चहा, हो हो हो. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. रडू नका. नाही नाही, रडत नाही, रडत नाही, नाही रडत. लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट्स करा पटापट. गुड मॉर्निंग सगळ्यांना. दीदी कशी आहे? दीदी बरी आहे आता, बरी आहे. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट्स करा पटापट.
नागनाथ नरसाडे दादा, हाय नागनाथ दादा, स्वागत आहे दादा तुमचं. दाजी नमस्कार बोलत आहे.
नमस्कार, नमस्कार तुम्हाला नमस्कार.
लाईक डन केला प्रशांतने.
धन्यवाद दादा.
नागनाथ नरसाडे दादा, हाय, गुड मॉर्निंग तुम्हाला दादा. दीदीला काय झालं आहे? नाही, दीदी बीमार होती ना आधी, आजारी होती. तिला इन्फेक्शन झालं होतं ब्लडमध्ये, तिला ऍडमिट करण्यात आलं होतं. ऍडमिट केलं होतं दादा तिला. त्याच्यानंतर मग माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मग 3 दिवस राहिली ती ऍडमिट. पटापट कमेंट्स करा. खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली. <laughs> नाही, सुरू राहते ना मॉर्निंगला. कसं मॉर्निंगला, मॉर्निंगची ना. कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. आता ओके आहे ना? हो, ओके आहे आता. मीच विसरलो आहे बहिणीला. <laughs> नाही विसरायचं ना. कमेंट्स करा पटापट. आणि नवीन असाल तर होम मेकर शीतल या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. Bye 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 bye. Ashfaq Shah दादा, अशफाक शहा दादा, गुड मॉर्निंग तुम्हाला.
गुड मॉर्निंग तुम्हाला.
अशफाक शहा दादा, गुड मॉर्निंग तुम्हाला. स्वागत आहे दादा तुमचं. काय म्हणता? गुड मॉर्निंग तुम्हाला. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी.
हं? इथेच सकाळी
रोज रोज नाही.
नाही,
एक नाही.
तसं नाही,
आम्ही मजेत, तुम्ही सांगा कसे आहात? आम्ही पण मजेत आहोत.
आम्ही बी मजेत आहोत दादा.
मजेत आहोत आम्ही पण.
समद अंसारी दादा, बिना बोले लाइक कर दिया हूँ, बहुत बहुत शुक्रिया.
बहुत बहुत धन्यवाद दादा आपका.
धन्यवाद आपका समद अंसारी दादा, आप सदा सुहागन रहे ये मेरी दुआ है.
<laughs>
बहुत बहुत धन्यवाद आपका भैया. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. भाई साहब फूल है तो भाभी जी खुशबू, आप दोनों खुश रहे ये मेरी दुआ है.
बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद आपका. अच्छी शायरी है आपकी वाली.
पटापट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. बंद करून चालू करावं लागेल. 10 मिनिटं म्हणजे बंद करून चालू करा. आहे की नाही?
हे बंद करून चालू करू.
बंद करून चालू करावं लागेल. एक मिनिट, बंद करून चालू करतो.
तर मी बी तसं हेच करू माहिती आहे?